आपले दोन डोळे म्हणजे खूप मोठा आधार आहे. त्यांच्यामुळेच आपण जग बघू शकतो आणि अनेक गोष्टीही करू शकतो. मात्र ज्यांना नजरेच्या समस्या असतात त्यांना थोड्या समस्या निर्माण होतात. तर एखादा उपचार करायचा असेल तर दूर शहरात किंवा इतर ठिकाणी जावं लागतं. त्यामुळेच या सर्व प्रश्नांवर मात करत उत्तर महाराष्ट्रातील सर्व सोयी सुविधा आणि उपचार उपलब्ध असलेल्या झेन रामोळे आय हॉस्पिटलचं उद्घाटन झालं. Nashik रोड परिसरातील नागरिकांना जवळच डोळ्यांसाठी उपचार उपलब्ध झाला आहे. या डोळ्यांच्या दवाखान्यात डॉक्टर अभिजित रामोळे, डॉक्टर सुयोग उघाडे यांसारखे नेत्रतज्ज्ञ उपलब्ध असतील. तर मोतीबिंदू शस्त्रक्रिया, काचबिंदू, लहान मुलांच्या डोळ्यांच्या समस्या, दृष्टीपटल, लॅसिक शस्त्रक्रिया यांसारखे उपचार या ठिकाणी होणार आहेत. या संदर्भात डॉक्टर अभिजित रामोळे यांनी माहिती दिली.
नमस्कार, मी डॉक्टर अभिजित रामोळे, झेन रामोळे I hospital, Nashik रोडच्या लोकांच्या सेवेमध्ये आम्ही आता झेन रामोळे I hospital हे I speciality unit घेऊन सादर झालेलो आहोत. Nashik रोडला ज्या फॅसिलिटी डोळ्यांच्या क्षेत्रामध्ये कमतरता आहे ती आम्ही कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न करतो. इथे आम्ही कॅटरॅक्ट म्हणजे मोतीबिंदू, काचबिंदू, ग्लॉकोमा, रेटिना, पिडियाट्रिक अशा सर्व प्रकारच्या नेत्रसेवा आम्ही या ठिकाणी देणार आहोत. आमच्याकडे सर्व प्रकारचे मेडिक्लेम टायअप्स आहेत. MSCB, HL आणि सर्व प्रकारच्या MSCB mediclaim tie-ups आमच्याकडे आहेत आणि त्या लोकांना आम्ही Nashik रोडमध्येही सेवा देत आहोत. तर मी संपूर्ण Nashik रोडमधील लोकांना आवाहन करतो की तुम्ही इथे या, आम्हाला तुमची सेवा करण्याचा, तुम्ही आम्हाला सेवा करण्याची संधी द्या. Thank you.
तसंच डॉक्टर सुयोग उघाडे यांनीही या संदर्भात माहिती दिली.
नमस्कार, मी डॉक्टर सुयोग उघाडे, ग्लोकोमा स्पेशालिस्ट. आमचं आत्ता नुकतंच नवीन झेन रामोळे I hospital आपल्या सेवेत बिटको पॉईंट येथे सुरू झालेलं आहे. आमच्या इथे नेत्र रिलेटेड सर्व तपासण्या केल्या जातात. आपल्याला मोतीबिंदू, काचबिंदू, रेटिना, पिडियाट्रिक ऑप्थॅल या सर्व प्रकारच्या आजारांसाठी इथे योग्य निदान केले जाईल.
मी आपल्याला आवाहन करतो की आपण इथल्या आमच्या हॉस्पिटलच्या सुविधांचा पुरेपूर फायदा घ्यावा. आम्ही मोफत नेत्र तपासणी 30 तारखेपर्यंत ठेवणार आहोत. तरी आपण सर्वांनी येथे येऊन आणि आपली नेत्र तपासणी करून घ्यावी. धन्यवाद.
या संदर्भात CEO Shrikant Joshi यांनी माहिती दिली आहे.
नमस्कार, मी श्रीकांत जोशी, रामोळे I hospital आणि झेन रामोळे हॉस्पिटलचा मी प्रमुख आहे. पूर्ण मॅनेजमेंट आम्ही सांभाळतो. बेसिकली झेन रामोळे हॉस्पिटल एक हॉस्पिटल इथं जे आपण Nashik रोड एरियामध्ये जे सुरू केलेलं आहे, एक सुसज्ज असं नेत्रविकारावर उत्तर महाराष्ट्रात एकमेव असं हॉस्पिटल इथं राहील. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्या मेडिक्लेम सुविधा, कॅशलेस सुविधा जे Nashik रोडवासियांसाठी अपुऱ्या होत्या, ते पूर्ण सुविधा आपण इथं सुविधा घेऊनच हे हॉस्पिटल सुरू केलेलं आहे. तर सगळ्या Nashik रोडवासियांसाठी एक सुसज्ज असं डोळ्यां रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स असतील त्या संदर्भात या हॉस्पिटलसाठी तुम्ही पूर्ण त्याचा लाभ घ्यावा. नंतर आपण पूर्ण मोफत ज्येष्ठ नागरिकांसाठी पूर्ण मोफत नेत्र तपासणी इथं सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये HL retired association, MSCB व सगळेच कॅशलेस लोकांसाठी हे पूर्ण मोफत इथं राहणार आहे तपासणीमध्ये. आणि सगळ्यांनी ह्या Nashik रोड लोकांमध्ये जे कोणी राहतात त्यांनी सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा, हे आवाहन मी करतो. धन्यवाद.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश लचके, Nashik रोड.